Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
गेल्या अनेक वर्षापासून संपूर्ण आष्टेकरांचे स्वप्न बनलेला छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा उभारणीचे पहिले पाऊल शुक्रवारी पडले. नियोजित शिवाजी चौकातील जागेत पुतळ्यासाठी आवश्यक असणाऱ्या दगडी कंपाऊंड बांधकामास आज सुरुवात झाली. एका महिनाभरात दगडी कंपाऊंडचे काम पूर्ण होणार आहे. महायुती सरकारचे खासदार धैर्यशील माने यांनी या कामासाठी 11 लाख रुपयांचा निधी दिला आहे. यावेळी पुतळा समितीचे अध्यक्ष विशालभाऊ शिंदे, भाजपाचे प्रवीणभाऊ माने, शिवसेना शिंदे गटाचे वीर कुदळे, राजाराम बापू साखर कारखान्याचे संचालक रघुनाथराव जाधव, ज्येष्ठ नेते रामचंद्र सिद्ध, युवक राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शिवाजीराव चोरमुले, युवा नेते विश्वराज शिंदे, शिवसेना शिंदे गटाचे डॉक्टर नंदकिशोर आटुगडे, अजितदादा गटाचे साजन अवघडे तसेच संदीप गायकवाड, संजय सावंत यांच्यासह शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण काय काम झालेलं
या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी वॉल कंपाऊंडचं काम सुरू झाले. साधारण 11 लाखाचं काम या ठिकाणी खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून हे कंपाऊंड होतंय. या ठिकाणी शिंदे साहेबांचं, विलासराव शिंदे साहेबांचं स्वप्न होतं की या नगरीमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा. त्या दृष्टीनं आज पुतळा जवळपास 70% ते 80% पर्यंत पुतळा पूर्ण होईल. पुढच्या 2 महिन्यामध्ये हा पुतळा या ठिकाणी तयार होईल आणि त्यानंतर या ठिकाणी आपण सर्वांना बरोबर घेऊन, कुठल्याही पक्ष तट गट तट न मानता सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी पुतळा उभारायचं काम सुरुवात करणार आहोत.
सगळ्यात पहिला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. आज खरा सुवर्ण दिवस सुरुवात झाला असं म्हणाय काय वावगं ठरणार नाही. आमच्या महायुतीचे खासदार धैर्यशील मानेदादा यांनी गेल्या 1.5 वर्षापूर्वीच या चौकातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी वॉल कंपाऊंडला 11 लाख रुपये मंजूर केलेले आणि त्याची वर्क ऑर्डर होऊन आज काम चालू केलं. महायुतीच्या वतीनं शिवसेना भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादीचे आमचे खासदार धैर्यशील माने दादांचं सर्वात प्रथम आम्ही आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आत्ता आमच्या कुदळे साहेबांनी सांगितलं की आज सुशोभीकरण केलं पाहिजे. तुम्हाला दुसरी आनंदाची गोष्ट सांगतो की ह्या सुशोभीकरणाच्या कामासाठी आपल्याच महायुतीच्या सरकारने 20 लाख रुपये मंजूर केलेत.
त्यामुळं सुशोभीकरणाचे काम आपण कशा पद्धतीनं करून घ्यायचं ते बघूच, पण सगळ्यात महत्वाचा या इथे बगीच्याचं आरक्षण आहे, ते आरक्षण उठवून आपण आता स्ट्रक्चर सगळं तयार करून ठेवू आणि येत्या काळात सर्व आष्टा शहरातल्या तमाम शिवभक्तांना एकत्र घेऊन आपण एक चांगला सुरेख पुतळा आपण तयार आम्ही दिलेला आहे. जसा त्यांनी दिलाय तसा आमचाही पुतळ्याचं काम चालू आहे, पण आमचा तुमचा न म्हणता सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा या भूमिकेने एकत्र येऊन आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय निशिकांत दादांच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्यातनं आपण सुद्धा आष्ट्यात या पुतळ्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि करत आहोत. आणि येणाऱ्या काळात महायुतीच्या सरकारमुळं हे पहिलं पाऊल आज पडलं हे आज आपल्याला खऱ्या अर्थानं सांगता येईल. आज वीरकुदळे नानांचंही आभार मानलं पाहिजे, कारण का या कामासाठी ज्यांचा परिश्रम आहे त्यांचं नाव आपण घेतलंच पाहिजे. आणि ह्या कामाचं खरं श्रेय जर कोणी घेतलं असेल त्या वॉल कंपाऊंडसाठी तर त्यांचं नाव वीरकुदळे नाना आहे. त्यामुळं नाना तुम्ही कंपाऊंड केलं शिवसेनेनं आणि आतल्या बगीच्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल. त्यामुळं काळजी करू नका, हातात हात घालून कोणतंही राजकारण न आणता आपण येत्या काळात आपल्या सर्वांचा बाप, आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दौलात दिमागदारपणे आपण इथे उभं करूया, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेनेचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय धैर्यशील माने साहेबांच्या पुढाकाराने महाराष्ट्र शासनाच्या नगरविकासातर्फे धैर्यशील माने साहेबांनी 11 लाख रुपयाचा निधी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा जिथं बसणार आहे या जागेमध्ये भविष्यात त्या पुतळ्याच्या जागेच्या कंपाऊंडसाठी 11 लाख रुपये दिले. त्या 11 लाख रुपये कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. आणि पुतळ्याचं कंपाऊंड पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी रीतसर त्याचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा माननीय खासदार धैर्यशील माने साहेब, आमचे शिवसेना जिल्हाप्रमुख आनंदराव पवार साहेब, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व शिवभक्तांच्या वतीनं या ठिकाणी थोड्या दिवसात तिथं आम्ही लोकार्पण सोहळा करणार आहोत. आणि या ठिकाणी आतमध्ये बगीच्याचं नगरपालिकेचं नियोजन आहे. नगरपालिका सूचना करून व तात्काळ त्या बाबतीत कारवाई करण्याबाबत आम्ही सर्व मंडळी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना भेटून चर्चा करणार आहोत.
गेले एक वर्ष झालं आष्टा शहर सुधार समिती यांनी आष्टा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांना जागा हस्तांतर करण्याकरता जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन धरले होते. त्यावेळी आमचे नेते आदरणीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी पाठपुरावा करून जिल्हाधिकारी यांच्याशी मध्यस्थी करून ही जागा हस्तांतर करण्याचा पाठपुरावा आदरणीय नामदार जयंतरावजी पाटील साहेबांनी केलेला आहे. आणि आता छत्रपती शिवाजी महाराज यांचा पंचधातूचा पुतळा 70 ते 80% पुतळ्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. येत्या काळामध्ये आदरणीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या व आष्टा शहरातील सर्व शिवभक्तांना समावेत घेऊन येत्या काळामध्ये ह्या पुतळ्याचं अनावरण केले जाईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी आष्टा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभा राहावा यासाठी गेली कित्येक वर्ष या ठिकाणी संघर्ष होत असलेला आपण पाहिलेला आहे. आज अचानक आमच्या कानावरती बातमी आली की आमचे नेते आदरणीय वीरनाना कुदळे यांनी प्रयत्न करून खासदार फंडातून या ठिकाणी वॉल कंपाऊंडसाठी 11 लाख रुपयाचा निधी आणला. मी सर्वप्रथम त्यांचं आष्टा शहरवासियांच्या वतीनं आभार मानतो. तसेच इथून पुढचं जे काम होणार आहे आपल्या पुतळ्याचं, त्यासाठी सर्वांनीच या ठिकाणी एकत्र येऊन, भारतीय जनता पार्टी असेल, आपल्या आष्ट्यातले सत्ताधारी पक्ष असतील, या सर्वांनीच एकत्र येऊन हा पुतळा लवकरात लवकर कसा उभा करता येईल यासाठी प्रयत्न करावेत. यात कुठलेही राजकारण आणू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा वाटते. यासाठी महायुतीचे आमचे खासदार धैर्यशील दादा माने यांनी यासाठी निधी दिला. मी महायुती सरकारचं, माननीय एकनाथभाई शिंदेचं, देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार दादा या सर्वांचे या ठिकाणी आष्टा शहराच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी. आज या ठिकाणी या कंपाऊंडचं काम चालू सुरू होतंय आणि खऱ्या अर्थानं धैर्यशील माने दादा यांच्या फंडातनं ते काम झालेलं आहे. आणि याच ठिकाणी ही जी छत्रपती शिवाजी महाराज जे पुतळा जी बसवायची जी संकल्पना होती ती आदरणीय स्वर्गीय माजी आमदार विलासराव शिंदे साहेबांची होती आणि त्याच पद्धतीनं शिंदे साहेबांनी कमिटी स्थापन केली आणि त्या कमिटीच्या स्थापन केल्यापासून जी त्रुटी जी आहेत, येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींना सामोरे जाऊन आपण सर्व काम करत आहोत. आणि आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांनी हा पुतळा यांच्या माध्यमातून पंचधातूचा पुतळा या ठिकाणी आपण उभा करणार आहोत. आणि त्याच कमिटीचे अध्यक्ष विशाल शिंदे आहेत. आणि
आणि येणाऱ्या काळामध्ये हा पुतळा सर्व पक्षांना, सर्व शिवभक्तांना, आष्ट्यातल्या तमाम शिवभक्तांच्या हस्ते हा दिमाखदार सोहळा होईल.